आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज कोकण मराठी साहित्य परिषद खोपोली शाखेचा वर्धापन दिन आणि साहित्यिक कैलासवासी रोवा दिघे यांची जयंती सोहळा संपन्न कोकण मराठी साहित्य परिषद खोपोली शाखेचा तिसावा वर्धापन दिन आणि कैलासवासी र वा दिघे यांचा एकशे एकोणतीसावा जयंती सोहळा ज्येष्ठ नागरिक सभागृह उत्साहात संपन्न झाला या सोहळ्यासाठी साहित्यिकांची मांदियाळी होती उपस्थित मान्यवरांनी कोमसपा खोपोली शाखेचं कौतुक केले तर जी मुलं आता मोबाईलवर वाचतात त्यांच्या डोक्यात साहित्याचा किडा वळवळायला वड़ हवा मुलाला मराठी वाचता करायचा आहे दोष त्याचा नाही आम्ही किती संवाद साधतो अशी खंत पुढारी दैनिकाचे आवृत्ती प्रमुख जयवंतराव धुळव यांनी सांगितलंय कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे कोमस्पाचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुधीरभाई शेठ जिल्हा समन्वयक अवी जंगमसर पुडारी दैनिकचे आवृत्ती प्रमुख जयंतराव धुळप बी एल पाटील तंत्रनिकेतन प्राचार्य डॉक्टर प्रशांत माने केएमसी कॉलेज प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब नन्नावरे कैलासवासी वा दिघे यांचे सुपुत्र व साहित्यप्रेमी माननीय वाननराव दिघे ज्येष्ठ वक्ते उल्हासराव देशमुख कोमसाप रायगड बालविभाग प्रमुख प्रकाश राजोपाध्ये उपस्थित होते प्रारंभिक दीप प्रज्वलन झाल्यावर जयश्री पोळ व शीतल अहेर यांनी शारदे तव चरणी नमितो शारदा स्तवन हे भक्तिगीत व स्वागत सुमने आज उधळतो हे स्वागत गीत सुश्रव्य सादर केले कॉमर्सपाचे संस्थापक मंदू मगेश कर्णिकांनी कैलासवासी रवा दिघे यांच्या जयंतीनिमित्तानं कॉमर्सपाची खोपोली शाखा सुरू केली आज तिला तीस वर्ष पूर्ण झालंय शाखेच्या वतीनं अनेक कार्यक्रम करत असतो अशी माहिती शाखा अध्यक्षा उज्ज्वलाताई दिघे यांनी प्रास्ताविकातून सांगितले जनार्दन संतांनी सरांनी लिखित कार्तिकी चित्रपटातील अभंग अतिशय दमदारपणे सादर केला ला। लिखित लावणी दिघेताई यांनी केली सात के सोबत सुधा इतराज व सुप्रिया मेहंदळे यांनी केली माझं डोलकर कसं डोलत डोलात तसंच र वाची कविता कुजबुजरे चंदनाच्या झाडाखाली पान का वाजे त्यांच्या अभिजात सृजनशीलतेची साक्ष आहे रवा दिघे मराठी पुरस्कार शहाण्णव ओब्लिक शंभर गुणांसाठी गायत्री उद्धव देशमुख तसेच कवी गझलकार अनिल कुमार रानडे यांना त्यांच्या प्रकाशित पुस्तकासाठी देण्यात आला सरांनी आपल्या भाषणात बालविभाग व व उपक्रम याची माहिती दिली खोपोली कोमसाप उद्घाटनची रम्य आठवण सांगितली नारायण सुर्बे यांचीही हृदय आठवण कथन केली रवा दिघे यांचे संभाजी महाराजांबद्दल लिहावयाचं राहून गेलं त्यांनी स्वराज्य या विषयावर एक प्रेरणादायी काव्य सादर केले ते सर्वांनाच अतिशय भावले असल्याचं बी एल पाटील तंत्रनिकेतन प्राचार्य डॉक्टर प्रशांत माने यांनी सांगत कोमसपा शाखेचं कौतुक केले या सोहळ्याचं सूत्रसंचालन सुरेश चव्हाण सरांनी केले आभार मधुमिता पाटील यांनी मानले तर पसायदान भुगर्चे संतोष प्रधान यांनी सादर केले